किल्ले जयगड रत्नागिरी जिल्ह्यातील भव्य असा सागरी दुर्ग. जयगडावर जाण्यासाठी उजव्या बाजूला पडकोटाचे प्रवेशद्वार दिसते. दोन बुरुजांमध्ये असलेल्या मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश केल्यानंतर जुन्या काळातील तीन मजली इमारत, विहीर, गणेश मंदिर, पाण्याचे टाके अशा बऱ्याच गोष्टी पाहावयास मिळतात. समुद्रकिनाऱ्यापासून सातशे पन्नास मीटर अंतरावर असणाऱ्या या किल्ल्यावर वीस बुरुज आहेत. खाडी भागात शत्रूंपासून सुटका करणे सोयीचे व्हावे याकरिता विजापूरच्या राजाने सोळाव्या शतकात या किल्ल्याची डागडुजी केली. सोळाव्या शतकाच्या शेवटी हा किल्ला संगमेश्वर नाईकांच्या ताब्यात होता. पंधराशे त्र्याऐंशी व पंधराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये लढाया करून विजापूरच्या राजाने संगमेश्वर नाईकांच्या ताब्यातून हा किल्ला ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. सतराशे तेरा मध्ये हा किल्ला कान्होजी आंग्रे यांच्या ताब्यात होता. तटबंदीच्या कडेकडेने आल्यावर किल्ले बांधणीसाठी बळी गेलेल्या जयबाचे देऊळ आहे. त्यावरूनच या किल्ल्याला जयगड असे नाव पडले. किल्ल्यातील दक्षिणेकडील प्रवेशद्वारास दिंडी दरवाजा, पश्चिमेकडील दरवाजास चोर दरवाजा, बालेकिल्ल्यातील महाद्वार आणि महाद्वारा लागूनच असलेले पूर्वेकडील तटबंदीकडे जाणारे द्वार असे एकूण चार दरवाजे आहेत. किल्ल्याच्या तटबंदीसाठी जांभा दगड वापरलेला असून तो बांधण्यासाठी त्या काळी चुन्याचा वापर केला जातो. त्यानंतर एक ढासळलेली तटबंदी लागते. ती चढून गेल्यानंतर त्याच्याच पुढे भव्य असे दोन मजली बुरुज दिसते. त्यावरून तोफांचा मारा करण्यासाठी असलेल्या खिडक्या आणि जंग्या आपणास पाहावयास मिळतात.